हाय गाईज, आज बनवतो आपण वाल्याच्या बिरड्याची भाजी. ती कशी बनवतात ते बघूया आणि त्यासाठी काय काय घेतले ते पण बघूया.
घे, तेल टाकते.
इथे आपण कढई तापवायला ठेवली आधी, त्यात आपण तेल टाकून घेतोय.
जास्त.
आता आपण त्यात टाकणार आहोत थोडीशी मोहरी, आता आपण त्यात टाकणार आहोत जिरं थोडंसं, मग आपण त्यात टाकणार आहोत लसूण, जे आपण साल काढून ठेचून घेतलेलं.
हो.
आपण त्यात टाकतो कढीपत्त्याची पालं. आता आपण त्यात टाकणार आहोत कांदा, जो आपण चिरून घेतलेला आहे. किती घेतले आहेत कांदे?
एक मोठा कांदा घेतला.
आता आपण एकत्र करून घेऊया.
गॅस वाढवूया आपण, कमी होतं ना. होते आता, थोडं व्हायचं आहे.
आता आपण त्यात टाकणार थोडीशी हिंग, थोडीशी हळद. त्यात आपण एकत्र करून घेऊया.
आता आपण त्यात टाकणार आहोत घरगुती मसाला,
गरम मसाला,
थोडासा गरम मसाला टाकतोय.
वाल,
आता आपण त्यात टाकतोय बेरड वाल, वालाचं बेरड टाकलेलं आहे.
वालाचं बिरडं
मग आपण त्यात टाकूया शेकटाची शेंग.
हलवून घेते. मसाला आहे ना तो.
आता आपण त्यात टाकणार
टॅमॅटो,
टोमॅटो,
लांब लांब असा बटाटा कापून घेतलेला आहे. लांब लांब बटाटा असा कापून घेतलेला,
लांब लांब कापून घेतलेलं आहे. भाजीमध्ये जास्त बटाटे टाकले कारण मला बटाटेच आवडतात.
छान परतवून घेते.
आता आपण त्यात टाकणार आहोत
पाणी.
पाणी.
तर झाकण ठेवूया आपण त्याच्यावर, शिजून दे. मधी मधी बघायचं आपण. बघूया एकदा.
आता पुन्हा एकदा आपण झाकण ठेवणार आहोत.
हो, शिजेपर्यंत एकदा दोनदा बघायचं.
आता इथे आपण झाकण काढून घेऊया एकदा पुन्हा. मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे त्याला.
अजून शिजायची ती. आता आपण झाकणार पाणी ठेवूया. नसलं पाणी आटलं ना.
त्यावर आता आपण झाकण ठेवणार, त्यावर आपण पाणी ठेवणार थोडंसं. इथे आपण पाणी ठेवलेलं आहे.
तर शिजल्यावरच बघूया आपण. आता झालं.
आता आपण इथे डिश काढून घेणार आहोत.
छान वास
इथे बिरडं शिजले का बघूया, शेंग शिजली का बघूया आणि बटाटा शिजलाय का बघूया.
बटाटा शिजला का बघ.
बटाटा शिजलेला आहे कारण बटाटा विरघळलेला पण आहे थोडासा. आता आपण त्यात टाकणार चवीनुसार मीठ. आता आपण त्यात टाकूया सुकं खोबरं, ओलं खोबरं बारीक केलेलं आहे.
खोबरं. सुकं नाही, ओलं हे.
आणि कोथिंबीर भरपूर अशी. आता आपण एकत्र करून घेऊया. इथे आता आपली rasabhaji ready झालेली आहे. तसंच आता आपण त्यासोबत घेणार आहोत गाजर टोमॅटोची कोशिंबीर. त्यात आपण थोडंसं मीठ टाकतोय आणि थोडासा आपण लिंबू पिळणार आहोत. तसंच आपला एक साईडला आता भात पण रेडी झालेला आहे.
तर इथे आता आपलं सर्व जेवण रेडी झालेलं आहे. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.